हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं स्वीट अँड स्पायसी किचनमध्ये. आज मी एकदम सॉफ्ट, स्पॉन्जी, मऊ व लुसलुशीत असे दहीवडे बनवून तयार केले आहेत. हे दहीवडे अगदी योग्य पद्धतीने कसे तयार करायचे हे आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग आपण बनवूया आजची रेसिपी. इथे मी 1 वाटी उडीद डाळ स्वच्छ धुवून 2-3 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. आता ही डाळ आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. डाळ आपल्याला 2 ते 3 तास भिजवून घ्यायची आहे. आता ही डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढलेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ही डाळ आपल्याला मिक्सरला बारीक अशी वाटून घ्यायची आहे. आता इथे मी ही डाळ छान बारीक अशी वाटून घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही जी डाळ आपण वाटून घेतली आहे याच्यामध्ये आपल्याला बाकीचे मसाले मिक्स करायचे आहेत. अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. इथे मी साबूत जिरे वापरलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता ही डाळ आपल्याला फेटून घ्यायची आहे, म्हणजेच ही जी वाटलेली डाळ आहे ती आपण याप्रमाणे फेटून घेणार आहोत. ही डाळीचं पीठ आपण फेटते वेळी एकाच दिशेने आपल्याला हे व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे ही वाटलेले डाळीचं पीठ हलकं होतं व आपले वडे एकदम सॉफ्ट असे बनून तयार होतात. तसेच ते तेलामध्ये अजिबात फुटत नाहीत. तर 2 ते 3 मिनिटे हे पीठ मी व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. आता हे पीठ वड्यासाठी तयार आहे का नाही हे आपण चेक करूया. इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता हे जे आपण पीठ तयार केलं आहे ते या पाण्यामध्ये थोडंसं टाकायचं आहे. पीठ वरती तरंगत आहे म्हणजे आपलं हे वड्यासाठी पीठ तयार झालेलं आहे. इथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता आपण वडे तळून घेऊया. आता याप्रमाणे आपल्याला तेलामध्ये वडे सोडून घ्यायचे आहेत. वडे तळते वेळी तेल हे छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे व नंतर गॅस लो फ्लेमवरती करून हे वडे आपल्याला लालसर होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आता आपण हे वडे पलटवून घेऊया. आलटवून पलटवून या वड्यांना छान लालसर रंग येईपर्यंत आपण हे वडे तळून घेऊया. 2 ते 3 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता या वड्यांचा आता कलर चेंज झालेला आहे. हे वडे छान लालसर असे तळून तयार झालेले आहेत. आता आपण हे वडे एका ताटामध्ये काढून घेऊया.
तर याचप्रमाणे आपल्याला बाकीचे सर्व वडे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता हे वडे किती छान असे बनून तयार झालेले आहेत. आता आपण बाकीचे सर्व वडे तळून घेऊ. तर वडे तळून झाल्यानंतर इथे मी एका कुकरच्या भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला चिमूटभर हिंग घालायचं आहे, पाव चमचा मीठ घालायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जे वडे तळून घेतले आहेत ते आपल्याला या पाण्यामध्ये घालायचे आहेत. आता मी इथे सर्व वडे पाण्यात घातले आहेत. हे आपण थोडे प्रेस करूया व हे आता आपण साईडला ठेवून देऊ. आता आपण वड्यासाठी लागणारं दही तयार करून घेऊया. इथे मी घरीच लावलेलं दही वापरलं आहे. तुम्ही विकतचं दही वापरलं तरीसुद्धा चालेल, परंतु दही हे जास्त आंबट नसावं. आता इथे मी दही वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा मीठ घालायचं आहे, 2 चमचे साखर घालायची आहे, अर्धा चमचा जिरे पावडर घालायची आहे. आता हे दही आपल्याला व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर असं वाटत असेल की दही खूप आंबट आहे तर दही फेटतेवेळी तुम्ही याच्यामध्ये थोडंसं दूध घालू शकता. इथे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे व हे दही परत फेटून घेतलं आहे. दही फेटून घेतल्यामुळे दह्याला छान क्रीमी टेक्स्चर येतं व दहीवड्यासोबत हे छान लागतं. तर इथे आपलं दही बनवून तयार आहे. वडेसुद्धा आपले भिजलेले आहेत. आता याप्रमाणे आपल्याला वडे हाताने थोडेसे प्रेस करून यातील एक्स्ट्राचं पाणी काढून टाकायचं आहे. आता याप्रमाणे आपण सर्व वडे तयार करून घेऊया. आता आपण जे दही तयार केलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला हे वडे घालायचे आहेत. याप्रमाणे हे वडे दह्यामध्ये डीप करायचे आहेत. आता आपण प्लेटिंग करूया. हे दह्यात बुडवलेले वडे अगोदर मी या प्लेटमध्ये घालत आहे. याच्यावरती आपल्याला आणखी दही घालायचं आहे. दही घातल्यानंतर याच्यावरती आपल्याला चिंचेची चटणी घालायची आहे. तसेच याच्यावरती पुदिना चटणी घालायची आहे. चिंचेची चटणी व पुदिना चटणीची रेसिपी मी ऑलरेडी आपल्या यूट्यूबवरती अपलोड केलेली आहे, ती तुम्ही पाहू शकता. आता याच्यावरती थोडीशी लाल मिरची पावडर घालायची आहे, चाट मसाला घालायचा आहे, थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे, बारीक शेव घालायची आहे व थोडेसे डाळिंबाचे दाणे घालायचे आहेत. तर अशा प्रकारे आपला हा दहीवडा बनून तयार झाला आहे. हा दहीवडा एकदम भन्नाट असा बनून तयार झाला आहे. ही दहीवड्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालासुद्धा खूप आवडेल. तुम्हाला आजची ही दहीवड्याची रेसिपी कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा, तसेच बेल आयकॉन क्लिक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.